नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी अशा पद्धतीचा कॉटनचा कपडा आहे, हा ब्लाऊज पीसचाच आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, कॉटनचाच पाहिजे असं काही नाही. जो तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यापासून तुम्ही आजची आयडिया बनवू शकता. खरं तर हे मी माझ्या मम्मीसाठी पॉकेट बनवत आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून तुम्ही पण तुमच्या मम्मीसाठी नक्कीच अशा पद्धतीचं पॉकेट आहे ते बनवू शकता. वयस्कर महिला तर वापरतातच, पण आपण स्वतः पण वापरू शकतो. त्याचबरोबर तुम्ही हे बनवून विक्री पण करू शकता. आणि पर्सनली प्रत्येक मैत्रिणींसाठी आजचा हा व्हिडिओ जो आहे ना तो नक्कीच उपयोगी ठरणार आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीचं जे पॉकेट आहे ते बनवून ट्राय करू शकता आणि विक्री पण करू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. आणि पर्सनली सांगते, तुम्ही जर असं पॉकेट बनवून तुमच्या मम्मीला दिलं ना, ती प्रचंड खुश होईल, कारण की प्रत्येक महिलांसाठी उपयोगी असा आजचा हा व्हिडिओ ठरणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि याची रुंदी बघा मी इथे घेतलेली आहे साडेपाच इंच आणि लांबी घेतलेली आहे नऊ इंच, म्हणजे नऊला एक दोन लाईन कमी आहे तरी तुम्ही साडेआठ ते नऊ इंच लांबी घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मी इथे एक फॉर्म पण घेतलेला आहे, जो नवीन कपडे खरेदी केल्यावर निघतो ना तोच हा फॉर्म आहे. हा जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही गहू तांदळाची एमटी गोणी घेतली तरी पण चालेल. आता एक्स्ट्राचा मी कट करते. आणि त्याचबरोबर अस्तरसाठी पण मी इथे एक कपडा घेतलेला आहे, तुम्ही अस्तरसाठीही कोणताही कपडा घेऊ शकता. आता सर्वात खाली अस्तर, मध्यभागी फॉर्म आणि वरतून हा साडेपाच बाय नऊ इंचाचा कपडा ठेवून घेतलेला आहे. आपण याला चारही बाजूने स्टिच करून घेऊ. तर जे मेन फॅब्रिक आहे त्यापेक्षा वाढव जो कपडा असेल तो आपण पूर्ण कट करून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे चारही बाजूने स्टिच करून घेतलेले आहे. मी काही यावरती क्विल्टिंग नाही केलं तरी पण तुम्हाला याचं फायनल माप दाखवते. तर बघा नऊला दोन लाईन कमी आहे लांबी आणि रुंदी आपली साडेपाचच इंच आहे. ठीक आहे. आता यानंतर मैत्रिणींनो आपल्याला इथे साडेपाच इंचाची झीप घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने माझ्याकडे हे जुने पुराणे पॉकेट होते, खूप फाटलेले होते, मग यांची जी झीप होती ना ती बाहेर काढून घेतलेली ती या दोन पॉकेटची, म्हणजे याचाच रियूज आपण आजच्या आयडियासाठी करणार आहोत. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने जुगाड पण करू शकता. आता बघा कोणत्याही एका साईडने आपल्याला ही झीप आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर रनरवाली साईड मी खाली ठेवून घेतलेली आहे आणि यावरती आपण स्टिच करूया. तर या पद्धतीने झीपवरती आपण स्टिच केल्याच्या नंतर पुन्हा आपण यावरती दाबटीप पण देऊन घेऊया. ठीक आहे. अशा पद्धतीने अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप आहे ती स्टिच पण करून घेतलेली आहे. ठीक आहे. आता या साईडने आपल्याला इथे दुसरा हात जो कपडा आहे ना याची पायपिंग करून घ्यायची आहे.
तर इथे मी ह्या पॉकेटला अस्तर लावायचं विसरले, नंतर मी कधीतरी दाखवेल तुम्हाला पुढे अपकमिंग व्हिडिओमध्ये. तर बघा दोन इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे मी इथे, म्हणजे वरचे जो झिपचा पार्ट आहे ना त्यावरती आपल्याला अशी पट्टीची पायपिंग करून घ्यायची आहे त्यासाठी. ठीक आहे. आणि एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती मी कट केली आणि आतील साईडने अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे या पद्धतीने. आणि या स्टेजलाच तुम्ही इथे पॉकेटला अस्तर लावून घेऊ शकता, पण मी लावलं नाही त्यामुळे हे टू पॉकेटचंच झालं. तुम्ही लावलं तर थ्री पॉकेटचं बनेल तुमचं हे पॉकेट. ठीक आहे. तर जिकडनं झीप स्टिच केली आहे तिथून खाली आपल्याला तीन इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर हे जे तीन इंचावरती आहे इथे आपण एक लाईन पण ड्रॉ करून घेऊ आणि एवढंच अस्तर लावायचं होतं हे माझ्या नंतर लक्षात आलं. ठीक आहे. आणि इथून खाली जे अंतर आहे ते आपल्याला आता मोजून घ्यायचं आहे. तर हे माझं भरत आहे साडेसहा इंच, तर त्यामध्ये मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे, सात इंच, आणि रुंदी आपण इथे साडेपाच इंच घेणार आहोत. तर साडेपाच बाय सात इंचाचा इथे मी अजून एक पीस घेतलेला आहे बघा, एवढ्या साईजचं, फक्त अर्धा इंच थोडंसं वाढव घेतलेला आहे फोल्डिंगसाठी. आता त्यानंतर आपल्याला इथे वरतून तीन इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि इथे तीन इंचावरती मी एक लाईन ड्रॉ केली आणि हा भाग आपण कट पण करून घेऊया. त्यानंतर इथे आपण ही जी झीप आहे ती अटॅच करून घेऊ बघा अशा पद्धतीने. आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आणि यावरती बघा दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता इकडनं जी ओपन झीप आहे ही पण आपण स्टिच करून घेऊ आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ते मी कट करते. ठीक आहे. जे आतील पॉकेट आपण स्टिच केलेलं आहे तर हे जोडायचं कसं ते सांगते बघा. ही आपली राईट साईड आहे, इकडनं आपण तीन इंचावरती मार्क केलं आहे, तर या साईडने आपल्याला हा जो पार्ट आहे तो जोडायला सुरुवात करायचा आहे. जिकडनं आपण वरतून तीन इंच सोडून खाली झीप अटॅच केली होती, तर बघा तीन इंचाचा पार्ट या साईडने आहे आणि हा जो पार्ट आहे तो खालच्या साईडने आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा ठेवून हा चारही बाजूने स्टिच करायचा आहे आणि इकडच्या साईडने अर्धा इंच जे आपण वाढव घेतलं होतं ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि चारही साईडने स्टिच करूया. तर अशा पद्धतीने आपण हे जे पॉकेट आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि बघा ही आहे आपली वरची साईड आणि ही आहे आपली आतील साईड. आता इकडनं आपण जो तीन इंचावरती मार्क केला आहे तो जो पार्ट आहे तो आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा जी मार्किंग आहे तिथेच आपला बरोबर हा जो पार्ट आहे अस्तरचा त्याची स्टिचिंग आलेली आहे. मी मार्किंग पण करून ठेवली आहे. आणि अशाच पद्धतीने आपण जिथे तीन इंचावरती मार्क केलं तिथे फोल्ड करायचं आणि या दोन्ही कडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपण हा फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करते आणि त्यानंतर हा जो वरचा पार्ट आहे तो आपला अशा पद्धतीने फ्लॅपवाला पार्ट येणार आहे. पण त्या अगोदर त्यानंतर आपल्याला या तीनही साईडने पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंगसाठी मी इथे सरळच पट्टी आहे ती कट करून घेतलेली आहे. याची रुंदी साधारणतः दोन इंचाची आहे आणि अशा पद्धतीने सरळ स्ट्रीप आहे ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. बघा इकडनं थोडंसं वाढव कपडा ठेवून आपण अशा पद्धतीने फोल्ड करूया आणि यावरती स्टिच करू. इकडनं पण सेम त्याच पद्धतीने नंतर आतील साईडने पलटी मारू. तर तर अशा प्रकारे स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला ही पट्टी आहे ती पलटी मारून घ्यायची आहे आणि इकडे अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं जास्त वाटत होतं मला, म्हणून मी ही पट्टी थोडीशी कट केली आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपण ही जी पायपिंग आहे ती करून घेत आहोत. आणि याच पद्धतीने समोरच्या साईडने पण आपण पायपिंग करून घेऊया. तर ती पण दाखवते मी तुम्हाला. जशी पहिली केली सेम त्याच पद्धतीने इकडच्या पार्टला पण आपण ही जी पायपिंग आहे ती करून घेत आहोत. आणि इकडनं पण थोडासा कपडा वाढव झाला स्ट्रीपचा, तर तो पण मी कट करून घेतला आणि डबल फोल्ड करून पायपिंग करून घेतलेली आहे. कट करते. तर बघा दोन्हीकडेने आपण पायपिंग करून घेतली. आता यानंतर या साईडने पण आपण पायपिंग करून घेऊया. आणि बघा इकडनं आपण थोडा थोडा वाढव कपडा ठेवू आणि या दोन्ही साईडने आपल्याला असा थोडा थोडा कपडा वाढव ठेवून पायपिंग करून घ्यायची. तर या पद्धतीने आपण या साईडने पण ही जी पायपिंग आहे ती करून घेतलेली आणि फायनली तीनही साईडने आपली पायपिंग करून स्टिच झाले. आता यानंतर आपल्याला इथे इथे जे आहे ते वेलक्रो किंवा टच बटन लावून घ्यायचं आहे. तर मी इथे अशा पद्धतीचं मॅग्नेटवाला टच बटनचा वापर करणार आहे. तुम्हाला जर हे नसेल लावायचं तर दाखवते. तर तुम्ही अशा पद्धतीचं पान मिळतं ना हे पण लावू शकता. म्हणजे हे कसं असतं टच बटन, याला सुई आणि धाग्याने आपण स्टिच करू शकतो. चार ठिकाणी असे होल असतात, जसं आपण बटन स्टिच करतो शर्टचं ना त्या टाईप असतं हे. अशा पद्धतीचं टच बटन लावू शकता. पण मी हे मॅग्नेटवाला लावणार आहे आणि हे दोन्ही तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही सरळ असे वेलक्रो पण लावू शकता. हे सर्व मटेरियल तुम्हाला टेलरिंग मटेरियलच्या शॉपमध्ये इझिली अवेलेबल होतं. तुम्ही हे पण वेलक्रो पण लावू शकता, जे तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने. तर चला हे कसं लावायचं ते सांगते. आपल्याला अगोदर इथे सेंटरला आहे ते मार्क करून घ्यायचं. तर सेंटरला मार्क करून झाल्याच्या नंतर त्याच्या कडेकडेने आपण बघा टच बटनचा माप घेऊया. तर बघा अशा पद्धतीने वरचा जो भाग आहे टच बटनचा तो आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. आणि हा सिंगल कपडा आहे बघा, खालच्या साईडने दिसणार नाही, म्हणजे वरच्या साईडने अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर बघा हे सुईचे म्हणजे धागे उसवण्याचं जे टूल्स आहे ना त्याने मी इथे थोडंसं होल पाडलं आणि थोडंसं जाड व्हावं त्यासाठी मी इथे एक कपडा घेतलेला आहे, कारण की हा सिंगल कपडा आहे आणि हे टच बटन आपलं जास्त दिवस टिकावं त्यासाठी बघा मी अशा पद्धतीचा कपडा घेतलेला आहे आणि तो आपल्याला आतील साईडने लावून घ्यायचा आहे टच बटन सोबतच. आता बघा सर्वात तर अगोदर आपण या सिंगल कापडावरती अगोदर हे टच बटन आहे ते लावून घेऊ. मी तुम्हाला आतल्या साईडने पण दाखवते. कापड मी जरा वेळ हातात घेतलेला आहे, अगोदर हाच कपडा आहे यामधून आपण हे बाहेर काढलं आणि त्यानंतर तो जो कपडा घेतलेला आहे आपण डबलमध्ये तो पण आपल्याला यावरती टच बटनवरती अशा पद्धतीने फिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होतं, आपलं हे जे टच बटन आहे ना ते जास्त दिवस टिकतं पॉकेट म्हणा, आणि ही लावण्याची पद्धत पण अगदी सोपी आहे टच बटन लावण्याची. आणि त्यानंतर ही जी वरची प्लेट आहे ती ठेवून घ्यायची आणि कडेकडेला हे दाबून द्यायचं, इतकं सिंपल आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे टच बटन लावून झालेलं आहे. वरच्या साईडने अजिबात दिसत नाही आणि आतील साईडने पण अगदी मजबूती आणि फिनिशिंग सहि फिनिशिंग सहित ते लागलं गेलेलं आहे. आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे थोडाफार तो मी कट पण करून घेतलेला आहे. आता समोरच्या साईडने पण आपल्याला याचं माप काढून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी मार्क करते आणि हाच पॉईंट आपण इथे छापून घेऊ. अशा पद्धतीने आपले जे टच बटन आहे ते पण लावून घेतलेलं आहे. बघा टच बटन पण किती सोप्या पद्धतीने कसं लावायचं ते पण मी तुम्हाला दाखवून दिलं. आणि बघा टोटल आपल्याला थ्री पॉकेट झाले आहे. इथे पण एक विदाऊट झिपरचं पॉकेट झालं आहे आणि हे पण आपलं एक झिपर पॉकेट आहे. तुम्ही याच्यामध्ये ए टी एम ठेवू शकता, कॅश ठेवू शकता, यामध्ये पण तुम्ही जे काही तुमचं सामान ठेवायचं असेल ते ठेवू शकता. आणि त्याचबरोबर हे पण पॉकेट बघा खूप मोठ्या अशा साईजमध्ये झालेलं आहे. तर टोटल असे थ्री पॉकेटचं आपली ही जे स्मॉल बॅग म्हणा किंवा मिनी पॉकेट बनवून रेडी झाले आहे. हे मी माझ्या मम्मीसाठी बनवलेलं आहे पर्सनली आणि हे आपण स्वतः पण वापरू शकतो आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मम्मीसाठी किंवा कुणासाठी गिफ्ट म्हणून देऊ शकता आणि बनवून विक्री पण करू शकता हे अशा पद्धतीचे पॉकेट, कारण की प्रत्येक जणीच्या उपयोगी येणारं असे हे पॉकेट आहे. आपण स्वतः आपण वापरू शकतो, त्याचबरोबर तुम्ही वयस्कर महिलांसाठी पण बनवून देऊ शकता. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही याच्यामध्ये ए टी एम ठेवू शकता, पॅन कार्ड ठेवू शकता, आधार कार्ड ठेवू शकता. एवढे मोठ्या साईजमध्ये आपले पॉकेट तयार झाले. आणि हे जे मी तुम्हाला म्हटलं होतं विदाऊट झिपर, तर ते हे हे आणि हे एकच पॉकेट आहे. आपण यालाच इथे अगोदर अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ, म्हणजे हे जे पॉकेट आहे ना ते सेपरेट राहील आणि झिपमध्ये आपला कोणताही म्हणजे पैसे असू द्या किंवा ए टी एम असू द्या ते पडणार वगैरे काहीच नाही खाली. आणि हे आहे ते आपलं सेपरेट पॉट पॉकेट आहे, म्हणजे टू पॉकेटचं आपलं हे खूप सुंदर असं हे मिनी पॉकेट वॉलेट बनून तयार झालं आहे. तर मी इथे अगोदर स्टिच करून घेते, म्हणजे आपलं हे जे पॉकेट आहे ते सेपरेट होईल. तर हे असं न स्टिच करता आपल्याला ते वरच्या वर स्टिच करायचं होतं. आता मी दाखवते तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला इथं स्टिच केल्याच्या नंतर. हे तर पॉकेट आपलं सेपरेट झालंच, जे खालचं होतं ते बघा अशा पद्धतीने हे सेपरेट झालं, पण ती वरची झीप आहे ना व्हाईटवाली, ती ओपनच होत नाही, मग ती आपल्याला पुन्हा उसावं लागणार आहे. बघा इथेच फिट्ट झालं ते, म्हणजे इथली जी झीप ते पण स्टिच झालं ना, त्यामुळे इथे नाही स्टिच करायचं. आता पुढे दाखवते मी. तर मैत्रिणींनो हे जे पॉकेट आहे हे आपल्याला सेपरेट करण्यासाठी आपल्याला फक्त एवढ्याच भागावरती स्टिच करावं लागणार आहे, न की पूर्ण पार्टवरती, नाहीतर मग आपलं हे जे पॉकेट आहे ना हे पण ओपन नाही होणार. त्यामुळे मी इथे टीप मारलेली पुन्हा उसवून घेतली आणि अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा मशीनवरती ठेवायचा आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे जे पॉकेट आहे ते सेपरेट होईल. हे अगोदर लक्षात आलं असतं तर मी अगोदरच अशा पद्धतीने स्टिच करून घेतलं असतं, तरी हरकत नाही, आत्ताही आपण स्टिच करू शकतो. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे पॉकेट आहे ते सेपरेट असं स्टिच करून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं हे जे पॉकेट आहे ते सेपरेट झाले आणि हे एक वेगळं आहे. फक्त वरच्याच भागाला आपण इथे स्टिच करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपले हे जे पॉकेट आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. तर मी तुम्हाला याच्यामध्ये पुन्हा ए टी एम ठेवून दाखवते आणि त्यानंतर इथे आपण हा झिप क्लोज करून घेऊन इथला ओपन पार्ट आपण स्टिच करून घेतला. त्यानंतर इथे आपलं दुसरं पॉकेट आहे, याच्यामध्ये तुम्ही काही कॅश वगैरे ठेवू शकता, मोबाईल तर नाही ठेवू शकत, फक्त आपण हे कॅश वॉलेट म्हणूनच बनवलेलं आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आता हिचं शिवून माप पण सांगते तुम्हाला, फायनल माप कितीचं झालेलं आहे आपलं हे पॉकेट. तर बघा साधारणतः चार इंच याची रुंदी आहे आणि लांबी साडेपाच इंच आहे, जेवढी आपण घेतली होती तेवढीच. तर.